नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Marathi factor मध्ये. मित्रांनो, सोळाशे पंचेचाळीसचा काळ आणि या सुमारास छत्रपती शिवरायांनी आपल्या बाल सवंगड्यांसोबत रायरेश्वर पठारावरती असलेल्या एका शिवमंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि पुढे जाऊन जगदीश्वराच्या साक्षीने ती रायगडावरती पूर्णसुद्धा केली. आणि त्यामुळेच आजच्या काळात जिथे महाराजांनी ही शपथ घेतली त्या रायरेश्वर पठाराला अनन्यसाधारण ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. आणि या रायरेश्वर पठाराच्या बाजूलाच आपल्याला एक टोपीसारख्या आकाराचा एक किल्ला पाहायला मिळतो. आज आपण त्या किल्ल्याला केंजळगड किल्ला या नावाने ओळखतो. तर या किल्ल्याच्या पूर्वेकडच्या सपाटीवरतीच आत्ता मी उभा आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता हा किल्ले केंजळगड आहे. तर आजच्या दुर्ग भ्रमंतीमध्ये आज मित्रांनो आपण पहिल्यांदा किल्ले केंजळगड पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण जाणार आहोत रायरेश्वर पठार पाहायला. सोबतच ते शिवमंदिरसुद्धा पाहणार आहोत जिथे महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. तर आजची दुर्ग भ्रमंती आपण पहाटे सुरू केली होती, तेव्हापासूनचा आत्तापर्यंतचा छोटासा प्रवास आपण पहिल्यांदा पाहूयात आणि त्यानंतर पुढील प्रवास आपण पाहूयात. तर चला सुरुवात करूया आजच्या दुर्ग भ्रमंतीला. किल्ले केंजळगडाला भेट देण्यासाठी आपण सकाळी लवकर सुरुवात केली होती. इथून धुक्यात हरवलेला केंजळगड किल्ला दिसत होता. या किल्ल्याला भेट देण्यासाठी आपणास पुणे, भोर, आंबवडे मार्गे केंजळगड पायथ्याचे कोरले गाव गाठावे लागते. हा मार्ग आपल्याला थेट गडाच्या माचीवर पोहोचवतो.
खतरनाक ना. पुढे गेल्यावर रस्त्याला एक फाटा फुटतो. उजवीकडचा रस्ता रायरेश्वर पठारावर तर डावीकडचा रस्ता केंजळगडाकडे जातो. गडाचा सर्व चढीचा भाग गाडीने पार करत आपण पोहोचतो किल्ल्याच्या माचीवर. इथे छोटीशी वस्ती सुद्धा आहे. या ठिकाणी गाडी पार्क करून प्रथम आपल्याला दिसते ते केंजळाई देवी मंदिर. या माचीवरून केंजळगडाचा झाडी भरला माथा शोभून दिसतो. देवीचं मुखदर्शन घेऊन वेळ न दवडता किल्ला चढायला सुरुवात केली. किल्ल्याची चढाई फारशी अवघड नाही, त्यामुळे वीस ते पंचवीस मिनिटात आपण गडावर पोहोचू शकतो. वाटेत मला असे बरेच मित्रमंडळी दिसले जे पाठीवर बांधकामासाठी लागणारा चिरा घेऊन किल्ला चढत होते. एका चिऱ्याचं वजन तीस ते पस्तीस किलो असतं आणि एवढं ओझं घेऊन किल्ल्यावर जाणारे हे मावळे नक्की कोण आहेत हे पाहण्यासाठी मी त्यांच्याजवळ गेलो.
हो, आता परत पुढच्या
मित्रांनो, कोणत्या संस्थेतून तुम्ही आलाय?
सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान.
सह्याद्री प्रतिष्ठान. खतरनाक. प्रत्येक
वरती केंदाळे देवीचं मंदिर बांधतोय.
प्रत्येक किल्ल्यावरती दुर्ग संवर्धन करणारी संस्था म्हणजे सह्याद्री प्रतिष्ठान. आणि खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे खरं तर.
हो, नाही नाही का
कधीपासून करताय तुम्ही म्हणजे आता इकडे?
प्रतिष्ठान खूप उजून आहे.
हो,
मी गेली चार वर्ष ह्या प्रतिष्ठानशी जोडलो गेलो आहे.
ओके.
मुळशीतला कैलासगड म्हणून आहे, तिथं पण एक श शंकर महादेवांची मंदिर बांधलेले आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तो गड हेवी आहे जरासा.
ओके.
इथं गाड्याला पायथ्याला डायरेक्ट येते, त्यामुळे हे एवढं काय ट्रेक जास्त नाही आहे.
नाही आहे. हां, पण आता
ते आपण खूप बॅकवर्ड आहे, इथले लोक खूप स्थानिक फॉरवर्ड आहेत, कारण की ते गवताच्या मुळ्यावरून खाली आणतात ते.
हम्म, बरोबर. आणि केंजळगडावरती कधीपासून चालू आहे तुमचं संवर्धन?
आम्ही तसं तीन वर्ष झाली इथं नियोजन करतोय, पण आत्ता त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं.
ओके. आणि इथं किती दो म्हणजे आता इथं कधी कधीपासून आहे? दोन तीन चार दिवस?
दोन महिने झाले असतील.
दोन महिने झाले?
हां, म्हणजे एक एकच दगड आत्ता वरती आणून.
अरे बापरे. मग तुम्ही म्हणजे असं कंटिन्यू फक्त सॅटर्डे संडे?
शनिवार रविवार, शनिवार रविवार. हां, शनिवारी संध्याकाळी यायचं आणि रविवारी सकाळी.
खतरनाक, जबरदस्त यार, जबरदस्त. काय बोलावं म्हणजे या सं
सगळेजण म्हणजे ड्युटीवालीच आहे आता. हो काही आले ते नाईट ड्युटी करून आलेली आहेत. आहे ना, नाईट ड्युटी करून आले.
ओके. नाही म्हणजे या ही सामाजिक संस्था जी आहे ना, खरंच म्हणजे याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे खरं तर.
हो. नाही, आम्ही कौतुकासाठी नाही, पण
नाही, हे कुठेतरी मनाचे समाधान पण आहे त्यात, आणि हे मी समजू शकतो.
हा समाधान, खूप मोठं समाधान खूप. ज्यांना जमत नाही तो पण नाही, एक तरी दगड वरती गेला पाहिजे आपला एक.
अ,
हा
खरं आहे ते, अगदी खरं आहे. या सह्याद्रीचा एक दगड जरी बनलो ना आपण तरी पण त्यात समाधान आहे, माहिती आहे का?
हा, तरी पण खूप आहे म्हणतात.
नाही खरंच चांगलं, छान वाटलं भेटून यार.
म्हणजे ओके.
नाव काय तुझं?
रोहित किंद्रे.
रोहित किंद्रे.
किंद्रे.
ओके, ठीक आहे, thanks माहिती दिल्याबद्दल.
ओके. ओके.
भेटूयावरती.
हो या.
सह्याद्री प्रतिष्ठान आणि त्यांच्या मावळ्यांशी गप्पा करून वेगळीच ऊर्जा मिळाली. त्यांचा विचार डोक्यात घोळत कधी किल्ला चढून गेलो कळलं सुद्धा नाही. गडाच्या पूर्व दिशेला सपाटीवरून सकाळचा लालसर सूर्य दिसत होता. मस्त मोकळी हवा आणि कोवळी ऊन अंगावर घेण्यासाठी मी लगबगीनं पुढे गेलो. या ठिकाणची प्रसन्न सकाळ मनाला वेगळीच शांतता देत होती. सह्याद्रीमधली ही एक अविस्मरणीय सकाळ होती. त्यानंतर आम्ही वळालो मुख्य किल्ल्याकडे. येथे पोहोचताच किल्ल्याचा कातळकडा आपलं लक्ष वेधून घेतो.
इथं पाण्याचं छोटंसं टाकं आहे आणि एका इमारतीचे अवशेष सुद्धा दिसतात. काही अंतर चालत गेल्यावर आपल्याला किल्ल्याचा प्रथम भग्न दरवाजा पाहायला मिळतो. तर मित्रांनो, काही अंतर चालत आल्यानंतर आपल्याला किल्ल्याचं पहिलं प्रवेशद्वार इथं आपल्याला पाहायला मिळतं. आता या फक्त दरवाजाचे अवशेष, नाममात्र अवशेष फक्त आपल्याला इथं पाहायला मिळतात. इथून आपल्याला पहिला प्रवेशद्वार पार केल्यानंतर काही कातळ पायऱ्या पाहायला मिळणार आहेत आणि हा किल्ल्याचा पहिला प्रवेशद्वार आहे. तर काही तीन चार पायऱ्या इकडे आपल्याला पाहता येतात. कातळकड्यांच्या पायऱ्या पाहण्याच्या अगोदर आपण एक गुफा आहे ती पहिल्यांदा पाहूयात. या हे बघा मित्रांनो, ही कातळातली गुफा आहे आणि खूप आतमध्ये आहे, जवळपास तीस फूट असावी असा अंदाज आहे. किती खोल आहे हे सांगता येणार नाही, पण बरीच खोल आहे आत. सावकाश वाटलं तर थांबा.
उतरा पाहिजे तर.
किल्ल्याच्या माथ्यावर केंजळाई देवीचं मंदिर बांधण्यासाठी स्थानिक लोकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. लहान मोठे वयस्कर सर्वच लोक आपल्याला जमेल तसं जीर्णोद्धाराच्या कामात मदत करत होते. आजी सावकाश. कोणी चिरा वाहत होतं तर कोणी वाळू. या कामासाठी पुढाकार घेतलेल्या सह्याद्री प्रतिष्ठान आणि या स्थानिक लोकांच्या जिद्दीला माझा मानाचा मुजरा. गुहा पाहून पुढे आल्यावर आपल्याला दिसतात त्या या कातळात कोरलेल्या पायऱ्या. तर मित्रांनो, किल्ल्याचा पहिला प्रवेशद्वार पार करून आल्यानंतर या सुंदर पायऱ्या पाहायला मिळतात. या अतिशय रेखीव आणि कोरीव आहेत. अख्खा कातळाचा कडा कोरून या चोपन्न पायऱ्या इथं आपल्याला दुर्ग विशारदाने बनवलेल्या दिसतात आणि कमाल आहे का सुंदर पायऱ्या कोरणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे मित्रांनो. मित्रांनो, या पायऱ्यांच्या सुरुवातीला आणि या पायऱ्यांच्या नंतर आपल्याला एक दरवाजा पाहायला मिळतो. यापैकी एका दरवाजाचं नाव घलईचा दरवाजा असा आहे आणि या नावाचा उल्लेख आपल्याला सोळाशे अडुसष्टच्या पत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
पण नक्की कोणत्या दरवाजाचं नाव गलईचा दरवाजा आहे हे मात्र सांगता येत नाहीये. आणि हे आज मितीला हे दोन्ही दरवाजे आपल्याला पडलेल्या अवस्थेमध्ये पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अंगावर येणारा कातळकडा आणि या बाजूला खोल दरी आणि याच्यामध्ये जाणारा हा सुंदर मार्ग आपलं लक्ष वेधून घेतो आणि इथून जाताना आपल्याला एक वेगळीच मजा येते. तर खरंच छान आहे मित्रांनो, नक्की तुम्ही येऊन पहा हे. या सुंदर पायऱ्या आणि बुलंद बेलाग कातळकडा असणारा हा किल्ला घेण्यासाठी मराठ्यांनी मोठीच लढाई केली असणार. कदाचित साल्हेरच्या लढाईप्रमाणेच इथे सुद्धा लढाई झाली असावी आणि म्हणूनच कवी भूषणाने केलेल्या साल्हेरच्या लढाईचं वर्णन मला आठवलं. मित्रांनो, मराठ्यांच्या युद्धामध्ये साल्हेरचं युद्ध प्रसिद्ध आहे आणि या साल्हेर युद्धाचं वर्णन करताना कवी भूषणाने एक सुंदर छंद लिहिला आहे आणि तो छंद याप्रमाणे आहे. गतबल खान दलेल हुव खान बहादूर मुद्ध शिवसर्जा सल्हेर ढिग कुद्दत धरी करी जुद्ध क्रुद्धत धरी करी जुद्धत धरी अरी उद्धत धर करी मुंडत डरतही रुंडत डुकरत उड्डत डक भरी खेदित दरबर छेदित दय करी मेदित दलिदल जंगजुतीसने रंगगली औरंगत गतबल. मित्रांनो, या छंदाचा अर्थ आणि हा छंद मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा. कातळकडा डाव्या हाताला ठेवत वर गेल्यावर आपण किल्ल्याच्या सर्वात उंच भागात पोहोचतो. पूर्वेकडे एक भगवा ध्वज फडकताना दिसतो. या टोकावरून किल्ल्याखालचा सर्व प्रदेश निहाळत मी मात्र बराच वेळ उभा होतो. या किल्ल्याचा रांगडेपणा हा त्याच्या सरळसोट उभ्या कातळ कड्यांमध्ये आहे. सर्व बाजूनी किल्ल्याला तासल्याप्रमाणे कातळकडे लाभले आहेत आणि त्याचमुळे या किल्ल्याला फारशी तटबंदी दिसून येत नाही. या किल्ल्याचं भौगोलिक स्थानच त्याला अतिदुर्गम आणि बलाढ्य असा दुर्ग बनवतात.
किल्ल्यावरच्या सपाटीवर आज मितीस कोणत्याही प्रमुख इमारती दिसून येत नाहीत. महाराजांनी हा किल्ला जेव्हा घेतला तेव्हा त्याचं नाव Manmohangad ठेवले असावे असे म्हटले जाते, कारण शाहू दप्तरातील किल्ल्यांच्या यादीत या किल्ल्याचा उल्लेख Manmohangad असाच आहे. कधीकाळी महाराजांचे पाय या किल्ल्याला लागले होते आणि म्हणूनच कदाचित महाराजांची चरणधूळ डोक्यावर घेऊन या किल्ल्याने आपली उंची अजून वाढवली. किल्ल्याच्या या भागात केंजळाई देवीची मूर्ती आहे आणि काही विरगळी सुद्धा दिसून येतात. याच ठिकाणी देवीचं मंदिर बांधण्यासाठी एक एक चिरा वर आणला जातोय. मित्रांनो, देवीचं मंदिर पाहून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक चुन्याचा घाणा पाहायला मिळतो आणि या चुन्याच्या घाण्यामध्येच पूर्वी चुना, गूळ आणि डाळीचं मिश्रण बनवून जे किल्ला बांधण्यासाठी जे माध्यम लागायचं ते माध्यम इथं बनवलं जायचं आणि याच्याच माध्यमातून किल्ल्याची जी तटबंदी आहे ती बांधली जायची. तर या ठिकाणी हे हा जो आहे तो पूर्ण चुन्याचा घाणा आणि हे जातं म्हणू शकतो, ज्याच्यावरती ते सगळं मिश्रण बारीक केलं जायचं आणि ते मिश्रण आपल्याला किल्ला बांधण्यासाठी उपयोगात आणलं जायचं. चुन्याचा घाणा पाहून पुढे आल्यावर एक छोटेखानी इमारत दिसते. याला आज दारुगोळा कोठार म्हणतात. आज मितीस या इमारतीचे छप्पर पडलेल्या अवस्थेत आहे. मित्रांनो, या गडाचा इतिहास फारसा उपलब्ध नाही आहे. असं सांगितलं जातं की या किल्ल्याची निर्मिती राजा भोज याने केली. तर शिवपूर्व काळात या किल्ल्याचा ताबा निजामशाहीकडे होता आणि निजामशाहीच्या अस्तानंतर म्हणजे सोळाशे छत्तीसच्या दरम्यान या किल्ल्याचा ताबा आदिलशाहीकडे गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तर म्हणजे एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर राज्याभिषेकाच्या दोन महिने अगोदर महाराजांनी हा किल्ला जिंकला होता आणि त्यावेळी या किल्ल्यावरती जो आदिलशाहीचा किल्लेदार होता तो गंगाजी नाईक किर्दंत असा किल्लेदार होता आणि तो किल्लेदार या मराठ्यांसोबतच्या झालेल्या युद्धामध्ये मारला गेला आणि किल्ल्याचा ताबा मराठ्यांच्याकडे आला. पुढे अठराशे अठरा नंतर हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. एल्फिस्टन नावाचा इंग्रज अधिकारी या किल्ल्याचं वर्णन करताना म्हणतो की हा जर किल्ला सैनिकांनी दृढ निश्चयाने लढवला तर हा किल्ला जिंकणं कठीण आहे. तर असा हा Kenjalgad.
किल्ल्यावर एक दोन पाण्याचे टाके सुद्धा आहेत. काही टाक्यातील पाणी शुद्ध आहे तर काही ठिकाणी पाणी वापरता येत नाही. आणि अशा प्रकारे आपली दुर्ग भ्रमंती पूर्ण होते. तर मित्रांनो, केंजळगड किल्ला पाहून झालेला आहे आणि आता आपण गड उतार झालोय. आता इथून पुढचा प्रवास जो आहे तो रायरेश्वर पठार पाहण्यासाठीच आहे. तर इथून आता आपण निघतोय. इथून जवळपास दहा मिनिटाच्या अंतरावरतीच आपल्याला हे पठार पाहता येते, जिथं शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली ते शिवमंदिरसुद्धा आपल्याला तिकडे पाहता येणार आहे. तर चला आपण तिकडे जाऊयात.